मार्गदर्शक कार्यसम्राट आमदार तरीपण्णा मोहिते पाटील यांची पुतणी आणि म्हणजे संजय शेख मोहिते पाटील यांची सुकन्या चिरंजीव सौभागिकांची श्रुतिका आणि विजयराव शिंदे पाटील यांचे चिरंजीव प्रसाद यांचा शुभविवाह संपन्न झालाय खरं तर नियोजित कार्यक्रमांमुळे यायला थोडा विलंब झाला आजकाल आल्या आल्या गेट वर कोणीतरी विचारलं अन्ना खुटल तर आता जुळा पण मधुवरांच्या आयुष्यात सुखाची समाधानाची तुचारी वाजवली एवढी आम्ही प्रार्थना आणि जगाच्या नक्की करी गावात बाजूला राहू द्या परंतु मधुवरांना आईच्या डबा जे जे इच्छित असतात जे जे सुख असेल ते सगळं देव खर आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या माता भगिनींना देखीनं मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वसान आणि वारसा लाभलेला असतो मातृत्व असतं ते राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांसारखं कर्तृत्व असतं ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलं आणि नेतृत्व असतं ते पुण्यश्लोक अहिरभे गोलकरांसारखं आणि असं मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा असलेली आमची मोहिते पाटील कुटुंबातली सुकन्या